मैत्रिणींनो, पेडीक्यूयर आपण घरी सुद्धा करू शकतो, पण पाय खूपच खराब असल्यास पेडीक्यूयर ब्युटी स्पेशालिस्ट कडून करून घेणं चांगलं. पेडीक्यूयर करण्यापूर्वी पहिल्यांदा नेलपेंट रिमूव्हरनं पायावरची जुनी नेलपेंट काढा. नेलकटर किंवा छोट्या कात्रीनं वाढलेली किंवा वाकडी झालेली नखं कापा. पायाची नखं नेहमी सरळच कापावीत. नेल फायरनं नखांना चांगला रंग द्या. त्यानंतर टबात कोमट पाणी घेऊन त्यात थोडा शॅम्पू आणि एक चमचा हायड्रोजन पेरॉक्साईड मिसळा किंवा कोमट पाण्यात तीन चमचे मीठ, अर्धा चमचा लिंबाचा रस आणि एक छोटा चमचा गुलाब पाणी टाकून मिक्स करा. त्यात पाय पाच ते दहा मिनिटं भिजवून ठेवा. त्यामुळं मृत त्वचा ओलसर होते. आठ दहा मिनिटांनंतर प्युमिक स्टोन किंवा घासणीनं साफ करा.
ठाणे जिल्ह्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम आता इंटरनेटवर देखील. पहा thanevarta तुमच्या सोयीनं, कधीही केव्हाही कुठेही. इंटरनेटवर अपडेट असणारं एकमेव स्थानिक माध्यम अर्थातच thanevarta.
लावण्य मंत्र या सदरात आपल्याला जर लावण्य मंत्र द्यायचा असेल तर दोन पाचशे पंचेचाळीस बावीस बावीस या क्रमांकावर संपर्क साधा. धन्यवाद.